हॅलो, नमस्ते इयत्ता नववी. तुमचा व्हिडिओ बनवण्यासाठी थोडासा वेळ झाला आहे, माफ करा बाळांनो, कारण दहावीचे व्हिडिओ बनवत असताना आपला टाइम थोडा मला कमीच मिळाला. आता इथून पुढे मी एक दोन व्हिडिओ सलग तुम्हाला अपलोड करत जाईल. ठीक 5 वाजता आपले व्हिडिओ अपलोड होतील. हे पहा, सराव संच 1.3 मधला प्रश्न तिसरा चालू आहे आपला. आणि विशेष म्हणजे आपलं स्वागत करण्याचं राहूनच गेलं बाळांनो, आपल्या मामी क्लासमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 1.3 मधला तिसरा क्वेश्चन चालू आहे, तो आज 1.3 कंप्लीट करूया बाळांनो, ही तुम्हाला मी खात्री देते. चला तर मग 1.3 विशेष म्हणजे मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा बाळांनो, शेअर करा आणि एक सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग, कारण सबस्क्राईब केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओ वेळेवर पाहता येईल. चला तर मग सराव संच 1.3 मधला क्वेश्चन नंबर 3 चला पाहूया. क्वेश्चन नंबर 3 काय दिलेला आहे बाळांनो, बघा पहा. विश्वसंच इथं दिलेला आहे आपल्याला. प्रश्न तिसरा पी दिलेला आहे. काय दिलेला आहे बघा, प्रश्न तिसरा विश्वसंच दिलेला आहे. विश्वसंचामध्ये काय दिलेले आहे? 1 2 1 2 3 7 8 9 10 11 आणि 12 असे अंक दिलेले आहेत. हा क्वेश्चनच आहे. पी दिलेला आहे 1 3 7 10, 1 3 7 आणि 10. तर काय सांगितलंय, तर काय करायला सांगितलेलं आहे इथं, तर विश्वसंच पी संच आणि पी डॅश, पी डॅश काय करायचंय, वेन आकृतीने दाखवा. वेन आकृतीने काय करायचे आहेत आपल्याला, दाखवायचे. हा पहिला प्रश्न विचारलेला आहे. आणि दुसरा क्वेश्चन त्याच्यामध्येच दिलेला आहे. काय दिलेला आहे पहा, पी डॅश आणि त्याचा डॅश बरोबर काय येतोय, पी. पडताळा घ्या म्हणून सांगितलंय त्यांनी, पडताळा घ्या. चला तर मग हा क्वेश्चन काय करायचंय आपल्याला, सोडवायचा आहे.
काय सांग, विश्वसंच दिलेला आहे. उत्तर सोडवत असताना पुन्हा विश्वसंच लिहून घेणं गरजेचं आहे. उत्तर पत्रिकेमध्ये बाळांनो विश्वसंच पुन्हा लिहून घ्यायचं आहे. इथं काय करायचंय, विश्वसंच पुन्हा लिहून घ्यायचंय. 1 2 3 7 8 9 10 11 आणि 12 लिहून घेतला का आपल्याला पी संच पुन्हा लिहायचा आहे. 1 3 7 आणि 10 लिहिला का? याच्यावरून काय तयार करायचंय आपल्याला, पी डॅश. पी डॅश कसा तयार करतो बाळांनो, सोपा आहे ना. अंक कोणकोणते सोडून सगळे लिहायचे आहे तिथं बघा, अंक कोणकोणते सोडायचे, हा 1, त्यानंतर हा 3, हा 7 आणि हा 10. हे अंक सोडायचे आणि बाकीचे सगळे अंक कशामध्ये येतील, हे पी डॅश मध्ये येतील. मग राहिलेले अंक कोणते बघा, 2, त्यानंतर 8, 9, 11 आणि 12. हे सगळे कशामध्ये आले, पी डॅश मध्ये आले. आहे ना सोपं. जे पी मध्ये आहेत ते सगळे सोडून उरलेले कशामध्ये घ्यायचे, पी डॅश मध्ये घ्यायचे. आता याचा काय करायचंय, वेण आकृतीने दाखवायचंय. विश्वसंच नेहमी दाखवताना आपल्याला काय सांगितलंय त्यांनी, कसली पाहिजे आकृती, आयताकृती असणं गरजेचं आहे. हा काय काढला आपण, आयत. याच्यामध्ये छोटा चौकोन काढू शकता, गोल काढू शकता, तुमची इच्छा. मी हा चौकोन काढलेला आहे. हा विश्वसंच येईल, हा पी डॅश येईल आणि इथं पी येईल. पी डॅशचे सर्व घटक कोणकोणते आहेत इथे लिहून घ्यायचे बाळांनो. 2, इथं 8, इथं 9, इथं 11 आणि इथं काय राहील 12. कसेही लिहिले तरी चालतील, इथं हाच घटक लिहावा असा काय प्रश्न नाही. त्यानंतर काय येणार, पी संचाचे घटक काय येणार, 1, त्यानंतर 3, 7 आणि इथं 10. हे सगळे दोन्ही मिळून काय तयार झाला आपला विश्वसंच. आहे ना वेन आकृतीनं दाखवणं सोपं. पहिल्यांदा पी डॅश घ्यायचा आणि आतमध्ये पी घ्यायचा, म्हणजे कोणताही घेत असताना वेन आकृतीने दाखवा म्हटलं की डॅश बाहेर आणि मेन संच आतमध्ये घ्यायचा, आतून बाहेर वाचत जायचं म्हणजे विश्वसंच तयार होतो. चला तर मग हा प्रश्न संपला. दुसरा प्रश्न सांगितलाय पी डॅशचा डॅश काढायचे, पी डॅशचा डॅश काढायचा आणि पी आणि पडताळा घ्यायचे बरोबर आहे का. बघा आता हा पी डॅश सोडून हे काय करते, हे थोडंसं कारण कळालं तुम्हाला. पी डॅश मध्ये कोणकोणते आहेत घटक? हा 2 आहे, त्यानंतर 8 आहे, 9 आहे, 11 आहे आणि 12 आहे. हे सोडून सगळे घटक पी डॅशचा डॅश येणार. बघा मग काय येणार? 1 3 7 आणि इथं काय येणार? 10. बघा हे दोन्ही सेम येतात ना, 1 3 7 10, 1 3 7 10, म्हणून काय लिहिता येईल? पी डॅश डॅश बरोबर पी. हे दोन्ही संच काय आहेत? समान आहेत. हे जेव्हा पूर्ण कंप्लीट लिहाल तेव्हा तुम्हाला 3 मार्क्स मिळतील. किती मार्क्स मिळतील? 3 मार्क्सला हा क्वेश्चन विचारला जाईल बाळांनो. नाही काही ठिकाणी 2 मार्कासाठी सुद्धा विचारला जातो. त्याच्यामध्ये वेन आकृती जर विचारली नाही तर, वेन आकृती विचारली तर 3 मार्काला हा क्वेश्चन विचारला जातो. चला तर मग पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न काय दिलेला आहे हे तुम्हाला शिकवलेलं कळतच असेल बाळांनो, कारण सोपं आहे, अवघड याच्यामध्ये काहीच नाही, फक्त समजावून घ्यायचं आहे. पुढचा क्वेश्चन नंबर आपला चौथा. काय सांगितलेला आहे प्रश्न चौथा? प्रश्न चौथा काय दिलेला आहे प्रश्न चौथा? जर ए बरोबर काय सांगितले त्यांनी? ए बरोबर 1 3 2 7, 1 3 2 7 असे दिलेले आहेत. तर ए या संचाचे कोणतेही 3 उपसंच लिहा. तर ए या संचाचे कोणतेही काय लिहायचे आहे? 3 उपसंच. ए या संचाचे कोणतेही 3 उपसंच लिहा असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे आपल्याला. मग त्याचं उत्तर आपल्याला लिहावं लागणार आहे. मग पी या संचाचे 3 उपसंच कोणते तयार होतील? याच्यामधले कोणते पण घेऊन उत्तर पहिल्यांदा काय लिहिला पाहिजे? ए हा संच लिहून घेतला पाहिजे. 1 3 2 आणि 7, बरोबर का? याचा बी संच तयार करूया. बी संच काय येणार? बी संच कोणतेही अक्षर 3 2 7, म्हणजेच काय झाला? बी उपसंच ए. त्यानंतर सी, सी काय? 1 आणि 7, कोणतेही अक्षर म्हणजे सी उपसंच ए, म्हणजे सीतले सर्वच्या सर्व घटक ए मध्ये आहे. 3 लिहायला सांगितले तर डी घेऊया आपण, 3 आणि 2, 3 आणि 2.
हे कसे आहेत? म्हणजेच डी उपसंच काय येईल? ए. लिहिले की नाही तिन्हीचे तिन्ही? आहे ना सोपं? काय अवघड आहे का? नाही. फक्त त्यातलेच घटक काढायचे आहेत, वेगवेगळे मांडायचे आहेत. हे अगदी 1 मार्कासाठी 2 मार्कासाठी विचारलं जाईल तुम्हाला. पुढचा क्वेश्चन, क्वेश्चन 5वा आहे. पुढील संचापैकी कोणते संच? प्रश्न 5वा, पुढील संचापैकी कोणते संच, पुढील संचापैकी कोणते संच दुसऱ्या कोणत्या संचाचे, दुसऱ्या कोणत्या संचाचे, कोणत्या संचाचे काय आहेत? उपसंच आहेत ते लिहा. उपसंच आहेत ते लिहा असं विचारलेलं आहे. तिथं संच दिलेला आहेत बाळांनो. हा तसा भौगोलिक प्रश्न आहे. तुम्हाला कुठलं शहर कोणत्या राज्यात येतं हे माहिती असणं गरजेचं आहे. पी काय दिलंय बघा, पी दिलाय. पी हा पुण्यातील रहिवाशांचा संच. पी हा पुण्यातील रहिवाशांचा संच. त्यानंतर काय दिलेलं आहे? I. I हा इंदोर मधील रहिवाशांचा संच. इंदोर मधील रहिवाशांचा संच. त्यानंतर काय दिलेलं आहे? एच हा महाराष्ट्रातील, हा महाराष्ट्रातील रहिवाशांचा संच. रहिवाशांचा काय आहे? संच. त्यानंतर दिलाय यम हा मध्य प्रदेशातील रहिवाशांचा संच. यम हा मध्य प्रदेशातील रहिवाशांचा संच असं विचारलेलं आहे. त्यानंतर बी हा भारतातील रहिवाशांचा संच. बी हा भारतातील रहिवाशांचा संच. बी हा भारतातील रहिवाशांचा संच. आता वरील पैकी दुसरा प्रश्न असा दिलेला आहे, इथं लिहिते, हा क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, हा क्वेश्चन नंबर सेकंड आहे. वरील पैकी कोणता संच हा विश्वसंच आहे म्हणून सांगितलेले आहे. वरील पैकी कोणता संच, वरील पैकी कोणता संच विश्वसंच, कोणता संच विश्वसंच, विश्वसंच आहे. आता पहा इथं काय करूया, आपल्याला उत्तर सोडवायचं आहे. याचं उत्तर सोडवताना तुमची मदत हवी आहे, बरोबर. पुण्यातील रहिवाशांचा संच पुणे, पुणे कुठे येतं? उत्तर सोडवायला लागलोय आपण. पुणे कुठे येतं? महाराष्ट्रात येतं, म्हणजेच पी उपसंच एच. पुणे कुठे येतं? भारतात येतं, म्हणजेच पी उपसंच बी. इंदोर, इंदोर कुठे येतं? मध्य प्रदेशामध्ये येतं, म्हणजेच आय उपसंच एम. त्यानंतर इंदोर कुठे येतं? भारतामध्ये येतं. त्यानंतर महाराष्ट्र, महाराष्ट्र कुठे येतं? भारतामध्ये येतं, एच उपसंच बी भारतामध्ये येतं. मध्य प्रदेश कुठे येतं? भारतामध्ये येतं, म्हणजेच मध्य प्रदेश एम उपसंच बी. मग हे सगळ्यांमध्ये जास्त कोण आले? बी. म्हणजेच दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय देता येईल आपल्याला? वरील पैकी विश्वसंच कोण आहे? बी. वरील पैकी विश्वसंच कोण आहे? बी. आहे ना सोपं? अगदी 2-3 जितके आकडे विचारतील ना तितक्या मार्काला विचारलं जाईल. 2 दिले तर 2 मार्काला विचारलं जाईल, जे जसे परीक्षेला विचारतील तसे बाळांनो. आहे ना सोपं? मग काय अवघड आहे का याच्यामध्ये? अगदी चुटकीसरशी आपले क्वेश्चन किती पूर्ण झालेले आहेत? प्रश्न 4-5 पूर्ण झालेले आहेत. आता 6वा पासून पुढं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. Thank you बाळांनो. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे हक्काचं दिलंच पाहिजे. Thank you बाळांनो.